हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे मुरमुऱ्याचा चिवडा. तर ह्या ठिकाणी मी कढई गरम करण्यास ठेवली आहे. तर तेल ॲड करून घेते एक चमचाभर. तर ह्या ठिकाणी मी हे कुरमुरे वापरले आहे. तर कढई आणि तेल छान गरम झालं आहे. तर ह्या ठिकाणी मी मोहरी आणि जिरे घालून घेणार आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे घालून घेणार आहे. त्यानंतर इथे मी ह्या ठिकाणी हिरवी मिरची एक घेतली आहे, शेंगदाणे भाजलेले आहेत आणि ह्या ठिकाणी माझ्याकडे डाळ्या आहेत आणि कढीपत्त्याची पाने. तर ह्या ठिकाणी मी शेंगदाणे भाजून घेते आहे. भाजलेलेच आहेत पण तरी मी एकदा तेलात फ्राय करून घेते आहे. तर त्यानंतर मी या ठिकाणी हिरवी मिरची घालून घेते आहे, डाळ्या आणि कढीपत्ता छान भाजून घेऊया. तर ह्या ठिकाणी डाळ्या देखील छान खरपूस भाजल्या गेल्या आहेत आणि कढीपत्ता देखील. तर ह्या ठिकाणी मी इतकी सोप घालते आहे, अर्धा चमचा इतकी सोप आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी हळद अर्धा चमचा इतकी हळद घालते आहे. मिक्स करून घेऊया आणि कुरकुरीत कुरमुरे ॲड करून घेऊया. छान असे खरपूस एकदम कुरकुरीत असे झाले पाहिजे, पण दोन मिनटं गॅसची फ्लेम अजून चालू राहू देऊया. तुम्हाला आवडत असल्यास ह्या ठिकाणी तुम्ही पिठी साखर देखील वापरू शकता. मी नाही वापरली पिठी साखर.
चवीपुरतं ह्या ठिकाणी मीठ ॲड करून घेऊया. मिक्स करून घेऊया. पाच मिनटं आपण फ्राय होऊ दिले आहे, मस्त गरम होऊ दिले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि थंड व्हायला ठेवून देऊया. खूप झटपट होणारा हा चिवडा आहे, तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you for watching.